मी तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त छान ओळखायला लागली आहे.
आजच्या एपिसोडमध्ये इथे आता अर्णवचा आवाज बसलेला असतो, त्यामुळे त्याला काहीही बोलता येत नसतं. डोक्याला हात लावून बसलेला असताना ईश्वरी त्याच्याकडे बघत असते आणि तिला वाईट वाटत असतं. ईश्वरी म्हणते, सर माझ्यामुळे तुमचा आवाज बसलाय, मला खरंच खूप गिल्टी वाटते. माझ्या चुकीमुळे तुम्हाला इथे बोलता येत नाहीये, माझ्यामुळे तुमची बोलतीच बंद झाली ना सर. तेव्हा अर्णव तिच्याकडे रागाने बघायला लागतो. ईश्वरी म्हणते, बघा ना सर बघा, माझ्यामुळे का होईना पण तुमचा आवाज बंद झाला ना, म्हणून म्हणाले तुमची बोलती बंद झाली म्हणून. आता काय करू सर तुम्हाला बोलतं करण्यासाठी, म्हणजे असा काय उपाय आहे का तो केल्यानंतर तुमचा आवाज पुन्हा परत येईल? तेव्हा इथे अर्णव आता गप्पच बसतो. तेव्हा इथे अर्णवने डोक्याला हात लावल्यानंतर ईश्वरी म्हणत असते, सर तुमची तब्येत तर ठीक आहे ना, तुम्हाला ताप तर आला नाही ना, बघू दे मला चेक करू द्या. तेव्हा ईश्वरी अर्णवचा ताप आता चेक करायला जात असते. तेव्हा अर्णव रागानेच तिचा हात बाजूला करत असतो. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, सर अहो बघू दे तरी तुम्हाला ताप आलाय का, जरा चेक तरी करू दे. तेव्हा इथे अर्णव आता स्वतःच्या हातानेच स्वतःचा ताप चेक करत असतो आणि तिला म्हणत असतो की मी ठीक आहे, मला काही ताप वगैरे आलेला नाहीये, असा खाणाखुणा करून तिला सांगत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुमच्या हातामध्ये काही थर्मामीटर बसवलेत का, म्हणजे तुम्हाला कळतं तुम्हाला ताप आहे की नाही ते, नाही का? तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी म्हणत असते की सर पण तुम्ही मला सांगा, फुलांची एलर्जी कुणाला असते का हो? म्हणजे माणसाला दुसरी कसली तरी एलर्जी असेल, फुलांची एलर्जी? मला जर माहिती असतं की तुम्हाला फुलांची एलर्जी आहे तर मी कधीच फुलं आणली नसती सर तुमच्यासाठी. पण सर तुमची सुद्धा थोडीशी चुकी आहे, म्हणजे माझ्यामुळे तुमचा आवाज गेलाय मान्य आहे, पण तुमची सुद्धा चुकी आहे ना. तुम्ही मला कधीतरी सांगितलं का की तुम्हाला फुलांची एलर्जी आहे म्हणून? सांगितलं असतं तर बरं झालं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो इथे ईश्वरी म्हणत असते की सर एक मिनिट जरा थांबा, बघू दे तरी तुमची तब्येत ठीक आहे की नाही. तेव्हा इथे आता ईश्वरी म्हणत असते, खरं तर या सगळ्यामध्ये तुमची चुकी आहे, मी तुम्हाला किती वेळा इथे thank you म्हणण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही माझं काही ऐकूनच घेतलं नाही. मी तुम्हाला इथे सँडविच तयार केलं, त्याच्यावरती thank you म्हणाले, पुन्हा तुम्हाला thank you म्हणायला आले तर तुम्ही माझं काही ऐकूनच घेतलं नाही, कारण तुमच्या नाकावरती सतत राग असा बसलेलाच असतो ना. त्यानंतर ऑफिसमध्ये thank you म्हणायला आले तर ते सुद्धा thank you माझं तुम्ही ऐकून घेतलं नाहीत. मग मी काय करणार होते, मग तुमच्यासाठी मी बुके घेऊन आले तुम्हाला thank you म्हणण्यासाठी, इतकी तयारी केली, सगळं डेकोरेशन केलं, पण काय झालं, तुमचा आवाज गेला. आता याला मी काय करणार होते सर, सांगा बरं तुम्ही. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो, तू गप्प बस, तुझी बडबड बंद कर, असं तिला खाणाखुणा करून सांगत असतो. तेव्हा इथे अर्णव आता डोक्याला हात लावून बसलेला असतो. तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे बघत असते आणि